जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठलासारखा कोणीच नाही, विठ्ठलासारखा कोणीच नाही, धरले मी त्याचे पाय, माझा विठोबा उभा हाय. धरले मी त्याचे पाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठलाची भक्ती मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठल परमेश्वर अजून तो उभा, विठ्ठल परमेश्वर अजून तो उभा, अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. अजून तो उभा हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही, माझा विठोबा उभा हाय. आषाढी कार्तिक एकादशी वारी, जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. आषाढी कार्तिकी एकादशी वारी, जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. भिरभिरत्या घरात, भिरभिरत्या घरात माझ्या आनंद आनंदी.
बिरबिरत्या घरात माझ्या आनंदी आनंदी. माझा इठोबा उभा हाय, माझा इठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या. मला कुठे जायचं नाही, माझा इठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही, माझा इठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही, माझा इठोबा उभा हाय. धन्यवाद.